Ghati म्हणजे माहिती आहेत कोण?
हमको पता नहीं करना रे बाबा.
ऐक, घाटी म्हणजे घाटावर राहणारे. घाट, घाट म्हणजे या महाराष्ट्र भूमीत स्वराज्याच्या निर्मितीसाठी. घाटी म्हणजे माहिती आहेत कोण?
हमको पता नहीं करना रे बाबा.
ऐक, घाटी म्हणजे घाटावर राहणारे. घाट, घाट म्हणजे या महाराष्ट्र भूमीत स्वराज्याच्या निर्मितीसाठी रक्त सांडलेल्या शूरवीरांना अंगा खांद्यावर अभिमानाने मिरवणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. त्या रांगांमध्ये राहणारा रांगडा गडी म्हणजे घाटी. घाटी म्हणजे मराठी, महाराष्ट्रीय. आणि त्याला त्याच्याच राज्याच्या राजधानीत तुम्ही राहू देणार नाही, हं?
अरे बाबा सुन ना, ये रांगा वांगा हमको नहीं पता. जाना भाई इधर से जाना प्लीज.
मुंबईमध्ये ना यांची मुजोरी खूप वाढत चालली आहे.
लाज नाही वाटत हे सांगताना? लाज नाही वाटत? ही मुजोरी, हा उन्मत्तपणा यांच्या रक्तात आला कसा? बेपारी बेपारी म्हणून यांना आसरा दिला, यांच्या कारखान्यात कामगार म्हणून स्वतःचं रक्त सांडलं, यांच्या बेड्यांवर काळ्यांवर माथाडी म्हणून राब राब राबलात, पण मराठ्यांचा दणका दाखवलात का यांना कधी? अरे आपल्याच भूमीत येऊन हे मालक झाले आणि आपण सरकार का नाही जिद्द दाखवली मालक व्हायची? 105 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मुंबई मिळाली आणि त्याच मुंबईत असे लाचार कसले होत आहे, हात कसले जोडताय? तुकोबा रायांचा नाठाळ्याच्या माथी काठी मारणारा मराठी कुठे आहे? घाटी कुठे आहे? माझा मराठी माणूस आहे ना?